राज्यासह देशभरात लोकसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू आहे. मात्र गडचिरोलीमध्ये होणाऱ्या निवडणुकीवर माओवाद्यांच्या दहशतीचं सावट आहे आणि त्यामुळेच अतिदुर्गम भागात जाताना पोलिसांच्या खड्या पहाऱ्यातच मोठ्या नेत्यांना दौरे करावे लागतात. तर सभांच्या ठिकाणी देखील जवानांचा खडा पहारा देण्यात येतोय. दरम्यान एटापल्ली सारख्या अतिदुर्गम भागातून एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
गडचिरोली लोकसभेचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारासाठी स्वतः अशोक नेते आणि त्यांच्यासोबत राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा हे भामरागडमध्ये गेले होते. भामरागडपासून आज ते एटापल्लीत आलेले आहेत. हे दोन्ही तालुके अतिसंवेदनशील आहे. आपण बघू शकता सुरक्षा व्यवस्था प्रत्येक ठिकाणी सभेमध्ये कशा पद्धतीनं असे जवान होते. एकूणच अशा भागात प्रचार यंत्रणा राबवणं एक मोठं आव्हान असतं आणि जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न हे दोन्ही नेते करतायत. आपल्यासोबत स्वतः धर्मराव बाबा अशोक नेते, आपण त्यांना विचारूया. बाबा, मला सांगा की अतिसंवेदनशील भागात या ठिकाणी माओवाद्यांचं बहिष्काराचं आव्हान असतं, अशा भागात प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी जाणं, जनतेशी संवाद साधणं, काय म्हणाल हा अनुभव?
महत्त्वाचं म्हणजे एक चार पाच दिवस अगोदर एका कार्यकर्त्याचा खून तिथे ताडगावला झाला होता. बॉडी तिथे रस्त्यावर टाकले होते. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा नुकत्याच छत्तीसगडमध्ये एन्काउंटर झाला, तेरा लोकांचा तिथे कंठस्नान झालं आणि त्या दृष्टिकोनातून हा नक्षलग्रस्त सिरियस म्हणजे फार सिरियस एरिया आहे. त्या त्या भागामध्ये जाण्याचा एक सण आम्ही खासदार साहेब नेते त्यांच्या प्रचाराकरता आम्ही गेलो आणि प्रचार झाला, सगळं झालं आणि म्हणजे एक चॅलेंजिंग काम आहे या क्षेत्रामध्ये फिरण्याकरता आणि ते चॅलेंज आम्ही स्वीकार केलेलं आहे.
बुलेट विरुद्ध बॅलेट असं चित्र निवडणुकीत पाहायला मिळतं. जनतेचा जो रिस्पॉन्स तुम्हाला सभेमध्ये दिसून दिसून आला त्या ठिकाणी त्याचा काही परिणाम जाणवला?
नाही, लोकांमध्ये उत्साह आहे. ते नक्षलवाद्यांनी आपले काय बॅनर्स लावले, त्यांनी काय चिटोरे टाकले असतील, परंतु आमचा एकच मला माझ्या स्वतःचं म्हणणं हेच आहे की लोकांना आपला क्षेत्राचा विकास करण्याकरता म्हणजे या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे आणि हे सर्व होत असताना आपण ज्या कोणालाही निवडून द्यायचं आहे त्यांचं काम आहे, ते लोकांचा मतदाराचा अधिकार त्यांचा आहे, ते अधिक मत मतदारांनी आपला अधिकार अधिकार त्यांनी वापरला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून वोटिंग केलं पाहिजे.
Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Etapalli.